शेतकरी मित्रांनो, सिलेक्शन फोर काबुली हा जो हरभरा आहे, मोठा काबुली सिलेक्शन फोर, तर इथं आपण जे अंतर आहे हे अंतर आपण इथं दीड फूट घेतलेलं आहे आणि एक एकरमध्ये आपण इथं पन्नास किलोचा हिशोबाप्रमाणे इथं दीड एकर क्षेत्र आहे, पंच्याहत्तर किलो इथं आपण टाकलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उशिरा पेरणी केली आहे. साधारणतः या हरभऱ्याला आज पंधरा दिवस ते वीस दिवस झाले आहेत आणि उशिरा पेरले हरभरे सर्वात चांगले येतात, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण पाऊस अवकाळी येऊन गेला, नंतर यामध्ये भरपूर सोयाबीन निघालं. सोयाबीन निघाल्यानंतर आपण इथं डवरा केला, वखरणी केली, सर्व सोयाबीन निघालेलं गवत सर्व आपण वखरून टाकलं, कुठलंही काडी कचरा गवत राहिलेलं नाही. आणि त्याच्यानंतर मग आपण याच्या इथं काबुली हरभऱ्याची इथं पेरणी केली. तर हा हरभरा आज वीस दिवसात झालेला आहे आणि साधारणतः सहा इंच चार इंच अशा प्रकारे उंचीला आहे. तर ही जी पोझिशन आहे, तर या पोझिशनमध्ये आपली ही पोझिशन शेंडा खुडण्याची आणि दुसरी गोष्ट म्हणजे फवारणी करण्याची. तर आत्ता आपण याचा एक इंचाचा शेंडा, अर्धा इंचाचा शेंडा आपण इथं खुडू शकतो. जसं की आता ही जी पोझिशन आहे, तर या पोझिशनमध्ये आपण हे एवढा जे शेंडा आहे एक इंचाचा असा इथून कट करू शकतो. अशा प्रकारे हा शेंडा कट करायचा, बाकी काहीही करायचं नाही, कारण एका जागी इथं दोन झाडं असली तर दुसऱ्या पण झाडाचा कट करायचा. अशा प्रकारे प्रत्येक झाडाचा असा इथं शेंडा खुडणी करावी लागेल. आणि शेंडा खुडणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण याच्यावर न्यूट्रीफाईट पन्नास ग्राम, एम पंचेचाळीस पन्नास ग्राम आणि क्लोरोपायरिफॉस तीस ते चाळीस मिली पंधरा लिटर पाण्यात टाकून इथं फवारा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, निंदन किंवा डवरा, याला आपल्याला डवरा द्यायच्या आधी किंवा निंदन करायच्या आधी आपल्याला याला पाणी द्यावं लागेल, जमीन नरम करावं लागेल, कारण जमीन सध्या कडक आहे. तर नरम जर जमीन केली तर डवरा व्यवस्थित लागेल चांगल्या प्रकारे. आणि थोडं आठ दिवसानंतर डवरा करावा लागेल, कारण सध्या उंचीला कमी आहे, ती बुजण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला इथं डवरा करण्यापूर्वी थोडंसं दोन दोन तास किंवा एक एक तास साधारणतः पाणी द्यावं लागेल तुषार सिंचनानं, आणि नंतर आपण इथं डवरा करू शकतो. तर अशा प्रकारे जर काही चणे असतील तर त्यावर अशा प्रकारे फवारा देऊ शकता, डवरा निंदन हे करू शकता. आणि डवरा यासाठी पाहिजे की जे काही गवत आहे बारीक बारीक ते इथं अशा प्रकारे निघालेलं असेल, हे बघा. तर हे गवत मारण्यासाठी डवरा महत्त्वाचा आहे, नंतर निंदन महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन करू शकतो.